हाय फ्रेंड, नमस्कार. बघा सगळ्यांना, कसे आहात सगळेजण? बघा आज आम्ही आता देशी गाई आणले बघा काल. बघा ह्या दोघी कशा खाते त्या शेळ्यां शेळ्यांमध्ये सोडलंय तिला. खायला लागले चांगले आज तरी. आ आता काय करते काय माहिती, पण मला काय मारवायला लागले जरा नवीन असल्यामुळे मारते का काय कोणास. ए सारखं बाळा इकडे व्हा बरं तुम्ही.
कुंडी खिलार आहे मग ती कुंडी
कसली ती कुंडी ती जात आहे काय?
कुंडी खिलार.
कसली ती कुंडी खिलार म्हण, कसली कसली जात आहे तिची कोणास असले, पण मारते एवढंच. ह्यांना तेवढं धरू देते.
मला बी जरुरी.
धरली होती का काल तिथे तू? ए काय करायला? ए, ए, आमची सगळी फॅमिली आज गुरांवर आले.
हम्म हम्म हम्म. टच करू नको दादाच्या.
पोरांना घेऊन मी आलते ना आधी. ए दादा नीट बस.
चला चलो गाडीवर चला.
पोरांना घेऊन आलते मी, त्याच्यामुळे मग दीदी पोरांना बी न्यायला आली. न्यायनी परत गाई मला मारते म्हणून गाईला घेऊन आले तर बघा तिला घरी ठेवली होती.
ए चला घरी चला झोपायला.
ओ काय जावा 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 घरला जावा घरला जावा. नको त्याच्यावर पाय द्यायचं बाळा, पडशील गरंगळत जातील तिकडे खाली. नका इकडे उचल. अगं पडेल होते ना, गरंगळत जाईल खाली, निष्ठल पाय. तसं का मारलं त्याला?
माघारी मारायचं नाही इकडं हो.
अरे देवा देवा देवा, कसं करा.
ये जा तिथे जाऊ.
जावा जावा जावा.
जा पाण्यात.
आता आम्ही आई
हां होय जावा ग, काय नाही जावा.
आई डोकं दुखायले ग. ती काय भात तुम्ही आल्यावर बी शिजवू शकता. जाऊ का?
आठ वाजता त्याच्यावर आम्हाला यायला.
येऊ दे मग. लय डोकं दुखायला माझं.
दूध दूध तापून ठेव.
भात धुतलंय का?
हा सगळं केलंय, ओके केलंय.
आई आई जाऊ का?
जावा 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 जावा. बाय बाय दादा, दादा बाय बाय.
टाटा कर आपल्या आईला. जाऊ दे मग, मी लावत नाही मिठी मिठी लावते.
दादा कर की बाय बाय दादा,
टाटा कर, टाटा टाटा.
दादा बाय बाय, बाप्पू बाय बाय. हा जावा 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 घरी जावा लवकर.
आईला आई
त्याला सारखं पळायचंच असतंय. अगं पी देते माझं वाघ. अगं
टाटा कर आईला.
त्याला ती भारी वाटायला उड्या मारायला. लय आगाव झाले ग पोरग आमचं. जावा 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 टाटा. अगं पी देते माझं सोन्या. हा जावा जावा जावा.
दादा ह्याच्यात राहू द्या का? आम्ही
दादा जा जावा जावा, पडायला येते ना गीताला. राहू दे सोड, जावा. हा जावा जावा दादा जावा, बापू बाय बाय जावा. हा जावा जावा. तिच्या तिच्या संग असल्यामुळं खायला लागले जरा.
हम्म. एकटी मोकळी पळती बघ ना पडली.
एकटी मोकळी पळते. हा
तिथं काय चांगलं काय पण झाली काय.
तिला जखम झाली, मी सकाळीच बघितलं.